हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण करणार आहोत एक रानभाजी. kantola बोलतात ह्याला, बऱ्याच ठिकाणी करटोळी बोलतात, katola बोलतात, वेगवेगळे ह्याची नावं असतात वेगवेगळ्या ठिकाणी. कंटोलाची भाजी, रानभाजी सगळ्यांनाच माहिती असेल. दिसायला ही बघा, ही अशी फिकट हिरव्या रंगाची असते आणि कारल्यासारखीच आपण बनवतो ह्याला. कारल्यासारखी दिसते सुद्धा, पण थोडीशी अंडाकृती असते, बघू शकता तुम्ही. आणि भरपूर औषधी गुणधर्मी भाजी असते ही. ह्याच्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते, परत रक्तामध्ये जी साखर असते ती कंट्रोलमध्ये राहते आणि पचनक्रियासुद्धा सुधारते, कारण की याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं. तर आज आपण हीच भाजी बनवणार आहोत. तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ही भाजी दिसते अशी कारल्यासारखी, पण कारल्यासारखी कडवट नसते, त्यामुळे सगळ्यांनाच आवडते ही भाजी. रानभाजी असते ही, पावसाळ्यातच जास्त मिळते. चला तर मग आपण याची भाजी बनवूया छानपैकी आज. सर्वप्रथम आधी धुवून घेऊया व्यवस्थित आपण याला. तर 3 ते 4 वेळा मी भाजी व्यवस्थित अशी स्वच्छ धुतलेली आहे. आता याला आपण कट करून घेऊया. जसं कारल्याला कट करतो ना तसंच तुम्ही कट करू शकता. मधल्या बिया जर कोवळ्या असतील ना तर त्या देखील घ्यायच्यात, नाहीतर मग कडक असतील ना तर हे काढून टाकायचे. बारीक चिरून घेते मी कारल्यासारखंच. असंच सर्व चिरून घेऊया आपण. आणि मग बाकीचं साहित्य पण तुम्हाला सांगते काय काय ते. तर बघा, अशा लाल आणि कडक ज्या बिया असतील ना त्या घ्यायच्या नाही आहेत, ते काढून टाकते मी आता. साहित्य काय लागणार आहे ते बघून घेऊया आपण. तर इथे मोठा एक कांदा घेतलेला आहे चिरून, बारीक चिरून. इथे अर्धा टोमॅटो घेतलेला आहे चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, लसूण आणि आलं ठेचून घेतलेलं आहे, भरड करून घेतलेले आहे. आणि इथे ओलं नारळ थोडंसं किसून घेतलेलं आहे. तर हे एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि एकदम सिंपल पद्धतीने आपण भाजी करणार आहोत. तर सगळ्यात आधी माझ्याकडे जी लोखंडाची काळी कढई आहे ती ठेवलेली आहे गॅसवरती. तेल टाकणार आहोत आपण साधारण 1 ते 1.5 मोठा चमचा इतकं तेल. साधारण थोडंसं तापलं की आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी, छोटा चमचा अर्धा, जिरं टाकणार आहोत अर्धा चमचा इतकं, हिंग टाकणार आहोत. जिरं मोहरी छान तडतडली की मग आपण बाकीचं याच्यामध्ये घालूया सर्व. जिरं मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये आपण घालू आलं लसूणची जी पेस्ट केली ना आपण ती, कांदा घालूया आणि टोमॅटोसुद्धा घालूया. तर ह्याच्यातच आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत.
कांदा आपल्याला लालसर करायचा आहे. तर कांदा साधारण थोडासा परतत आला की आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. तर इथे मी घरगुती मसाला टाकते, साधारण 1.5 छोटा चमचा टाकलाय. हळद टाकत आहे पाव चमचा. तुमच्याकडे गरम मसाला असेल तुम्ही तो ॲड करू शकता, मालवणी मसाला असेल तर तुम्ही तो देखील ॲड करू शकता. मसाले छान परतून घ्यायचे कांदा आणि तेलामध्ये. 1 ते 2 मिनटं छान परतून झाले ना की मग आपण ह्याच्यामध्ये kantola टाकणार आहोत. तर आता आपण ह्याच्यामध्ये kantola टाकूया. गॅसची फ्लेम एकदम लो केली आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पाणी वगैरे घालून नाही शिजवणार आहोत आपण ह्याला, वाफेवरती शिजवणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि भेंडी वगैरे शिजताना आपण कसं त्याच्यावरती पाण्याचा हपका मारतो तसंच आपण ह्याच्यावरती पण पाण्याचा हपका मारणार आहोत थोडासा. व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आपण. तर झाकण ठेवून देऊया ह्याच्यावरती आणि मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला चेक करायचं आहे, नाहीतर मग भाजी खालती लागेल. तुम्ही उपडं झाकण ठेवून त्याच्यावरती पाणीसुद्धा टाकू शकता, तसं पण चालेल आणि असं पण चालेल. साधारण 5 ते 7 मिनटं आपण कंटिन्युअस म्हणजे झाकण ठेवून एक दोन एक दोन मिनिटांनी भाजी हलवत होतो. तर आता बऱ्यापैकी आपली भाजी शिजलेली आहे छान अशी, बघू शकता. आणि छान सुगंध येतोय मस्तपैकी. वाफेवरती जशी भाजी शिजवली ना की मस्त एकदम छान टेस्ट येते. भाजी ऑलमोस्ट शिजली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता अर्धा मोठा चमचा इतका शेंगदाण्याचं कूट घालतोय. शेंगदाण्याच्या कुटाने छान टेस्ट येते. आणि कारळाचं कूट देखील घालणार आहोत, छोटूसा चमचा. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि कूट टाकल्यानंतर झाकण ठेवायचं नाहीये. तर साधारण 1 ते 2 मिनटं असंच आपण ठेवलेलं होतं कूट टाकल्यानंतर. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर. चला, आपली भाजी रेडी आहे. तर छानपैकी अशी आपली कंटोलाची भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.